नमस्कार मित्रांनो, आज किकलीकरांचं नामांतिक मैदान आणि परंपरांचं मैदान आहे. या मैदानात अनेक नंदी आले होते आणि आपला मानगरचा वादळ मित्रांनो कुठंतरी कुठं तर चुकामुक होती फायनलसाठी. आणि दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगशील, आजचं नियोजन कसं झालं होतं?
आजचं नियोजन घरचीच गाडी पळवायचं नियोजन झालं. अं, परवाच्या दिवशी आम्ही ठरवलं की घरचीच गाडी पळायचं, कारण अं, ही गाडी पुण्यात पळाली होती, पण अं, फाट्या खराब असल्यामुळं तिथं ज्या योग आला नाही, म्हणजे जिंकण्याचा योग नाही आला, क्वार्टर फायनलला आलो. पण आम्हाला स्पीड माहिती होतं गाडीला, या गाडीला स्पीड लागेल आणि या मैदानाचं नियोजन केलं.
दादा, आज कोणत्या नावानं गाडी पळाली?
सुशांत पाटणकर, सुमित पाटणकर, भुईंज.
सुमित पाटकर. दादा, कुठं तर चुकामुक होत होते, कधी गटाला कधी सेमीला, आणि खरोखर आज यश भेटलं.
नाही, नक्कीच. अं, किती दिवस आम्ही सहा लगातार आमच्या क्वार्टर फायनलच राहिले, दोन नंबरलाच गाडी उतरायची उन्नीस वीसमध्ये. आज आम्हाला यश आलं, सेमी पात्र झालो. बैल गुलालात राहत होता, पण सेमी पात पास होण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न चालू होते आणि आज तो प्रयत्नाला यश आला.
तोच फिटनेस, तोच जोश, तीच गती आज आपल्याला पुन्हा एकदा बघायला भेटली.
नाही, नक्की. बैल जेवढा दाट पळेल ना तेवढा बैल स्पीड लावतो. आता कंटिन्यू बघा, एका एक बारा तारखेला पळाला, आपले पहिले दहा तारखेला पळाला, बाराला पळाला, आज चौदाला पळाला, म्हणजे एका दिवस बैल पळतोय. पण बैलाची आज पण गती तेवढीच होती, कारण बैला जेवढा दाट पळाला ना तेवढा बैल फ्रेश राहतो.
म्हणजे आता कंटिन्यू मैदानात दिसतोय आपल्याला.
हा, नक्की कंटिन्यू.
कोणत्या बी मैदानात, परवा दिवशी आपल्याला हजार माची बी मैदानात बघायला भेटला, पण तिथं बी खरोखर कडन गाडी पण स्पीड बघ भरपूर बघायला भेटलं.
नाही, स्पीड होतं, काय होतं तेच बोललो, सहा क्वार्टर फायनल झाल्या, त्याच्यामध्ये आम्हाला कडनी गाड्या बऱ्याच वेळा लागल्या किंवा उन्नीस वीसमध्ये त- फरक निकाल झाला, त्याच्यामुळे आम्हाला क्वार्टर फायनलला समाधान मानायला लागलं आणि आम्ही समाधानी आहोत. भले क्वार्टर फायनल असू दे, सेमी फायनल असू, फायनल असू दे, कारण बैल गुलालात राहते हे महत्वाचं आहे.
आता आजचं नियोजन कसं आहे किकलेकरांचं?
आजचं नियोजन चांगलंच आहे. अं, आता फायनलला गाडी राहिली, आनंदी आहोत, सगळी पोरं आनंदी आहेत, कारण अं, सहा क्वार्टर फायनल नंतर सातवी फायनलला गाडी बसली म्हणून सगळ्यांना आनंद वाटतोय.
म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळी विजेता उपविजेता विचार, पण आज खरोखर जी वादन त्याला वाटत होतं की मी कुठं तर थोडंफार होते, पण आज किकलीच्या मैदानात यश भेटलं आपल्याला.
नाही, नक्कीच यश भेटला. आज सचिन मामा गाडीवर होते, गाडी पण अं, चांगली आणली आज, त्या- त्यांनी गाडी सेमीला पात्र करून ठेवली आणि ते पण सांगतात पहिल्या गटालाच गाडी पळायला तेव्हाच बोलले गाडी आज चांगली राहील फायनलला, म्हणून त्यांना आत्मविश्वास होता की गाडी आज फायनलला राहील म्हणजे गट पळाल्यावर.
आता रात्रीत नियोजन कसं झालं होतं की आज किकलीच्या मैदानात यायचं का, तर दोन दिवसापूर्वीच आपलं हजार माचीचं मैदान झालं होतं, दोन दिवसाचा फरक राहिलाय, तुम्ही लगेच बाहेर काढलाय.
नाही, काय होते बघा, आज अं, आम्ही इथे दुसऱ्या पायऱ्यात पळालो होतो, त्या लोकांना आम्ही बैल आदातमध्ये बैल दिला होता, हिंदकेसरी करून दिला आपण त्यावेळी, कारण अं, कुठेतरी संबंध जपायला लागतात. आपण एक रुपया कोणाचा घेतला नव्हता, पण आज त्यांनी आपल्याला पंधरा दिवस अगोदर सांगितलेलं आपण गाडी पळू, आम्ही पण होकार दिला लगेच, विजयनी सांगितलं लगेच होकार दिला. तीन दिवसावर मैदान आल्यावर सांगितलं बैल पळवणार नाही आणि तो बैल त्या दिवशी मैदानाला पळून फायनलला राहिला. मग आम्हाला कुठेतरी थोडी आमची चुकी वाटली, कारण आपण ज्या लोकांना डोले दाखवणे बैल देतोय ती लोक आपल्याला कुठेतरी आपल्या चांगल्या पाण्याचा फायदा घेतात असं आम्हाला वाटायला लागलं. म्हणून याच्या पुढे पण आम्ही आता विचार करूनच बैल देणार, कारण जर आम्ही शब्दाला ठाम राहतोय तर बाकीच्यांनी पण ठाम राहायला पाहिजे. आम्हाला ऑप्शनला बैल भरपूर होती असा विषय नाही, पण आपण एका दिवस पंधरा दिवस अगोदर एकाला शब्द दिलाय तर त्या शब्दाला राहणार माणूस आहे. कारण मला आज टॉपचे पैरे भरपूर होते, मी सगळ्यांना सांगितलं की नियोजन झालं, पण टायमावर आम्हाला आज पण काल रात्रीपर्यंत बैलाला पायऱ्यासाठी भरपूर फोन आले, पण आम्ही एकदा निश्चय ठरवलं की घरची गाडी पळवली तर घरचीच गाडी पळवली आणि घरची गाडी पळवून दोघांच्या मतानुसार विजय कबुले मी यांच्या मतानुसार आज गाडी झाली, फायनलला राहिली.
आता आज उराटी भरपूर ते सप्पर राहणार उराटीत खूप फरक येतो, पण आज वादन पुन्हा एकदा उराटीमध्ये करून दाखवले की मी उराटीला थांबवू शकत नाही.
नाही, आम्हाला जेवढी चढण्याची फाटी असेल ना आम्हाला तेवढा चांगला, कारण त्याला जेवढा निकाल दिसेल ना तेवढा बैल स्पीड लावतो. कारण उराटीच्या फाटीला आज बघा फाट्या किती उराटीच्या आहेत आणि किती त्रास व्हायला, पण बैल एकटा खालपासून गटाला आणि सेमीला पहिला एकटा लागून राहिलं आणि चांगली साथ दिली मावज्यानी, कारण आज दोन बैलांची साथ एकमेकाला, त्याच्यामुळे गाडी आज फायनलला राहिली.
दादा का तर आता एवढी मोठी मैदानं पडली आहेत. चोवीस तारखेला सातेवाडीचं मैदान आहे, पाच तारखेला निमसोडचं मैदान आहे, नऊ तारखेला सगळ्यात जगातलं सर्वात मोठं फॉर्च्युनरचं मैदान आहे आणि सोळा डिसेंबरला आपलं पुसेगावचं मानाचं ओरिजिनल हिंदकेसरी आहे. काय सांगशील?
नाही, नक्की सगळी मैदानाला आपण जेवढी जेवढी मोठी मैदान असतात त्या मैदानाला पळतो आपण. आधात दुसऱ्याला शक्यतो काय बोलतो मग संबंधामध्ये बैल पळवतो कधी. आता त्या दिवशी पण आपण अच्युतच्या शब्द अच्युतला बैल दिलेला होता, कारण कुठेतरी संबंध जपायला लागतात. ओपनची मैदान आमच्या नियोजनात होतात, पण आधात दुसऱ्याचे असेल ना तर कुठेतरी संबंधात आपण देतो बैल. पण दिल्यानंतर प्रत्येक माणसाने या गोष्टीची जाण ठेवायला पाहिजे. ज्या लोकांना आदातला बैल मी बैल आदातला पळवत नव्हतो, सगळ्यांना माहिती आहे, त्यावेळी आपण आदातला देऊन हिंदकेसरी एक नंबर करून दिला.
दादा कुठेतरी आपला वादळ पुन्हा एकदा त्याच गतीनं जे कुठं यश कमी जास्त होत होतं, पण ते आज पूर्ण यश भरून काढलं वादळानं.
नाही, नक्कीच बघा मी आज सांगतोय, आज वादलमध्ये तुम्ही नेहमी बघता टॉपची बैलं कमीच असतात, दोन नंबर चार नंबर तीन नंबरची बैलं असतात, पण आपण फायनलला राहतोय. जर आम्ही रोज टॉपची जर पैऱ्यात राहिलो ना तर आपण पण फायनलला रोज राहणार सांगून. पण आपण कसं होतंय, प्रत्येकाला बैल देणं गरजेचं आहे. कुठला बैल आपल्या मुलं उजेडात येत असेल तर ते चांगली गोष्ट आहे, आपल्यासाठी पण चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळे आम्ही असं बघत नाही का टॉपचाच पायरा झाला पाहिजे. फाटी कशी बघायची, मैदान कसं आहे त्यानुसार आपण पैरा करतो. मग तो भले चार नंबरचा पैरा असू दे, आपल्याला टॉपचा पैऱ्याचा कॉल आला तरी आपण ते चार नंबरच्या बैलामध्येच पळतोय.
दादा खूप आज पुन्हा एकदा वादन जे कमतरता होती ते आज भरून काढली आणि जे आपल्याला अंगावर फायनलचा गुलाल पाहिजे होता ते पण अंगावर आज भेटला. सेमीला तुझी तुफानी गाडी, जेव्हा गटाला गाडी पाहिली तेव्हा काय वाटलं होतं?
नाही, नक्कीच आम्हाला आत्मविश्वास वाटतोच, पण आज ड्रायव्हर सचिन मामाने सांगितलं गाडी गटाला जेव्हा पळाली तेव्हा की गाडी आज फायनलला शेट राहते म्हणून, कुठले पण गट सेमीत येते गाडी राहते म्हणून, हा तेवढं स्पीड.
तेवढं स्पीडच लागलेलं.
आणि सेमीला तर अजून स्पीड लागतं ना या गाडीला. ह्याला कसं ते सेमीचा बादशाह का बोलतो, सेमीला हा डबल स्पीड लावतो. सेमीला गाडी जेवढी असेल तेवढा स्पीड लावतो. गटाला जरी सत्तर टक्के लावलं तर सेमीला शंभर टक्के लावतो तर लावतो.
खूप आनंद झाला का तर परंपरेचं मैदान पस्तीस वर्षाची यांची परंपरा किकलीच्या मैदानाची आणि त्यांनी नियोजन बी खूप चांगलं. कसं वाटतं कमिटीचं नियोजन?
नाही, हे बघा पारंपरिक मैदान आणि जे मोठी नामांकित मैदान, या मैदानाला फायनलला राहायचा जो आनंद असतो तो चांगलाच असतो. कारण आम्ही जेवढे जेवढे नामांकित मैदान आहेत ना मानाचे मैदान, त्या मैदानाला शक्यतो फायनल आपण गाडी असतोच, म्हणजे बैल आम्हाला फायनलला ठेवतोच. आणि आजच्या मैदानाबद्दल गेल्या वर्षी आमच्याकडे आमची थोडीशी सेमीला मा गाडी मार आली म्हणून, पण यंदा ती भर का भरून काढली यंदा वादलनी यावेळी पण, कारण गेल्या वर्षी पण बैल खाल दोन्ही फेर चांगलाच पळाला होता, पण कुठेतरी अपयश आला होता, पण यावर्षी ते मैदानाचं भर काढली आज वादल.
खूप आनंद झाला की ही जोडी पळाली. आणि पहिऱ्याचं बोलला तुम्ही, माग माणसं आज देतात तर उद्या अचानक कॅन्सल बी होतोय पहिरा.
नाही, मी तेच बोललो ना, कारण आपल्याला जेव्हा आम्ही आदातला बैल देत नव्हतो, आदातला बैल दिली आपण, तर तुम्ही विचार करा, कारण त्यावेळी आपण बैल दिले आणि एक रुपयाचा आपण कोणाचा काय काही घेतला. जर तुम आम्ही जर तीन चार वर्षात बैल मागतोय, तुम्ही शब्द दिलात म्हणजे दोघांच्या संमतीने बैल आणि तुम्ही टायमावर जर फिरले, कोणाला तरी वाईट वाटणार, कारण बैलाला पैरे आहेत, बैलाचा पैऱ्याचा विषय नाही, पण कुठेतरी शब्द दिलेला असतो ना, आपण त्यांच्या शब्दाला जेव्हा आपण जागेला राहिलेलो असतो तेव्हा आपल्याला वाईट वाटतं मनाला की काहीतरी आपण त्यावेळी केलेलं चांगलं कार्य आज आपल्याला कुठेतरी चुकीसारखं वाटलं.
खूप खूप शुभेच्छा दादा. आणि खरोखरच आज वादन पुन्हा एकदा कारनामा केला, खूप खूप गती लावली आणि तुम्ही एक ते दोन दिवसातून मैदानाला बाहेर करता आणि पुढले टॉपचे सर्व मैदानात त्यामध्ये गुलाल राहता. शुभेच्छा देतो. खरोखर आज चॅनलला आज आले, खूप दिवसातून भेट झाली दादा, मनापासून धन्यवाद.
नक्की तुझे पण धन्यवाद. अं, तू पण वादलला फॉलो करतच असतो प्रत्येक ठिकाणी आणि गरिबांची बैल किंवा कुठली बैल असो, गरीब असो, मोठे असो, टॉपचे असू दे, सगळ्या बैलांना तो उजेडात आणतोय आणि चा- तेच प्रेम लावतोय, त्याच्याबद्दल तुझे पण आभार व्यक्त करतो.
धन्यवाद दादा.